देवळाली कॅम्प पोलिसांनी खुनातील आरोपीच्या साथीदारांची शहरात धिंड काढली. खुनाचा आरोपी संशयित सन्नी बाजीराव कदम याची मिरवणूक काढून त्याचे रील समाज माध्यमांवर प्रसारित करत नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या कदमच्या साथीदारांची धिंड देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीनं काढण्यात आली. या कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचं कौतुक केलंय. देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, शंकर डुकरे, मिताली कोळी, अनिल पवार, राहुल बलकवडे, सुभाष पानसरे, सुखदेव गिऱ्हे, नीलकंठ भुजबळ, सचिन बोरसे, सुनील जगदाळे, श्याम सिद्धुरे, विजय कोकणे, संतोष पाटोळे, नितीन बागुल, प्रकाश शिंदे, सुभाष जाधव, दीपक सरकटे, निखिल पुराणे, महिला पोलीस रोहिणी खाकाळे, प्रशांत सांगळे तसेच होमगार्ड यावेळी उपस्थित होते. या कारवाई दरम्यान आरोपींचे कृत्य जनतेसमोर उघड करत त्यांना चांगलाच धडा शिकवलाय. समाज माध्यमातून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीच्या साथीदारांना पोलिसांकडून हा धडा मिळाल्याने परिसरात सकारात्मक वातावरण तयार झाले. या कारवाई दरम्यान राजेंद्र मोजाड, प्रकाश शिंदे, सुरेश तुपे, सचिन सुपले, अशोक वाजे, चित्र कोल्हे आदी उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने दाखवलेली ही कठोर भूमिका भविष्यातील गुन्हेगारीला आळा बसेल असंही यावेळी काही नागरिकांनी आपलं मत व्यक्त केलंय. Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.